बघा, एका पिशवीत पन्नास पैसे, पंचवीस पैसे व दहा पैशांची नाणी पाचास नवास चार या प्रमाणात आहेत. पिशवीमध्ये एकूण दोनशे सहा रुपये असल्यास प्रत्येक प्रकारची नाणी किती असा प्रश्न नोटा आणि नाणी या प्रकरणावर आधारित सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा नाणी, नाणी, इथं गुणोत्तर मध्यभागी गुणोत्तर. आता हे गुणोत्तर म्हणजे काय, तर इथं आपल्याला संख्यात्मक आणि मूल्यात्मक लक्षात घ्या. नाणी आहेत सर पन्नास पैशाची, नाणी आहेत पंचवीस पैशाची, लेकरांनो नाणी आहेत दहा पैशाची आणि पिशवीतील या नाण्यांचं प्रमाण आहे पाचास नवास चार. उदाहरणार्थ पिशवीमध्ये पन्नास पैशाची प्रत्येकी नाणी किती, पंचवीस पैशाची नाणी किती, दहा पैशाची नाणी किती काढण्यासाठी चलपद यक्स. हे झालं या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर, आकडेवारी दर्शवणारं गुणोत्तर. मात्र या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर काय? मूल्यात्मक गुणोत्तर म्हणजे काय हो सर? तर त्याचा अर्थ असा की एका रुपयामध्ये पन्नास पैशाची लेकरांनो दोन नाणी येतात, म्हणून इथं पन्नास पैशाच्या नाण्याचं मूल्यात्मक गुणोत्तर मांडत असताना पाच एक्स छेदस्थानी दोन का, तर एका रुपयामध्ये पन्नास पैशांची दोन नाणी असतात सर. याचं कसं येणार, नऊ एक्स छेदस्थानी चार का, तर पंचवीस पैसे एका रुपयामध्ये चार असतात. याचं सर चार एक्स छेदस्थानी दहा, एका रुपयामध्ये दहा पैशाची दहा नाणी असतात. लक्षात आलं ना तुमच्या? मग आता काय करायचं, पिशवीमध्ये एकूण जी रक्कम आहे ती दर्शवली दोनशे सहा रुपये, म्हणून हे रकमेचेच गुणोत्तर आहे. मूल्यात्मक म्हणजे रकमेचे गुणोत्तर, इथं अधिक स्वरूपात पाच एक्स छेदस्थानी दोन अधिक चिन्ह नऊ एक्स छेदस्थानी चार अधिक चिन्ह चार एक्स छेदस्थानी दहा बराबर ही पिशवीतील रक्कम. लेकरांनो लक्ष द्या, इथं छेद सारखा करा. या दोन अपूर्णांकामध्ये दोनचे चार होऊ शकतात, छेदालाही दोन न अंशालाही दोन न गुणा, म्हणजे पाच दोन्ही दहा एक्स अंशात छेदस्थानी चार अधिक नऊ एक्स छेदस्थानी चार अधिक समोरील हा अपूर्णांक, समोर पिशवीतील ही रक्कम. आता इथं छेद समान झाला लेकरांनो, छेदस्थानी केवळ चार, दहा एक्स अधिक नऊ एक्स अधिक चार एक्स छेदस्थानी दहा बराबर दोनशे सहा. ही बेरीज एकोणीस एक्स छेदस्थानी चार अधिक चार एक्स छेदस्थानी दहा बराबर दोनशे सहा. इथं सुद्धा छेद समान करावा लागतो, तिरप्या गुणाकारानं छेद समान करा. या छेदाचा या अंशासोबत गुणाकार एकशे नव्वद एक्स अधिक चिन्ह या छेदाचा या अंशासोबत गुणाकार चार चौक सोळा एक्स छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार दहा चौक चाळीस, समोर दोनशे सहा पिशवीतील रक्कम. ही बेरीज एकशे नव्वद दोनशे दोनशे सहा एक्स छेदस्थानी चाळीस बराबर दोनशे सहा पिशवीतील रक्कम. गणिताला इकडं थोडंसं वळतं करू. दोनशे सहा एक्स भागीला चाळीस बराबर दोनशे सहा. दोनशे सहा एक्स एकटे करा, दोनशे सहा कडे जाताना चाळीस लेकरांनो गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. या एक्सला एकटं करा, दोनशे सहा गुणीला चाळीस कडे जाताना हे दोनशे सहा आता भागीला आणि हे कटतात.
मग एक्स म्हणजे काय तर चाळीस. एक्स ची किंमत चाळीस आली. मिळाल्या एक्स ची किंमत संख्यात्मक गुणोत्तरात मांडा. लक्ष द्या. आता पन्नास पैशांची पिशवीतील नाणी किती, पंचवीस पैशांची किती, दहा पैशांची किती. पन्नास पैशांची नाणी संख्यात्मक गुणोत्तर पाच एक्स, एक्स ची किंमत मांडा इथं चाळीस, गुणाकार पाच चूक वीस, त्यावर शून्य. म्हणजे ही नाणी लेकरांनो इथं अशी एक रेष वळतो बरं का, दोनशे नाणी आहे पन्नास पैशांची. आता पुढं पंचवीस पैशांची नाणी, त्याचं गुणोत्तर नऊ एक्स, नऊ गुणीला चाळीस, एक्स ची किंमत नऊ चूक छत्तीस, त्यावर शून्य, तीनशे साठ नाणी आहेत पंचवीस पैशाची. परत दहा पैशांची नाणी किती, संख्यात्मक गुणोत्तर चार एक्स म्हणजे चार गुणीला एक्स ची किंमत चाळीस, चार चूक सोळा, त्यावर शून्य, एकशे साठ. हे आकडे लक्षात घ्या. पिशवीतील प्रत्येक प्रकारची नाणी किती, अनुक्रमे दोनशे, तीनशे साठ आणि एकशे साठ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.